डबी रे डबी जादूची डबी, डबी रे डबी जादूची डबी. जादूच्या डबीत दडलंय काय? जादूच्या डबीत दडलंय काय? खूप सारे आवाज त्यात, खूप सारे आवाज त्यात. बारीक आवाज खडखड आवाज, बारीक आवाज खडखड आवाज, छन छन आवाज किनकिन आवाज, छन छन आवाज किनकिन आवाज. दोन डब्यांचा सारखा आवाज, दोन डब्यांचा सारखा आवाज. डबी रे डबी जादूची डबी, डबी रे डबी जादूची डबी. डबीतला आवाज ऐकूया, डबीतला आवाज ऐकूया. आवाज कसला ओळखूया, आवाज कसला ओळखूया. आवाज येतोय दगडाचा, आवाज येतोय बियांचा, आवाज येतोय मातीचा, आवाज येतोय बांगडीचा. डबी रे डबी जादूची डबी, डबी रे डबी जादूची डबी. जादूच्या डबीत दडलंय काय? जादूच्या डबीत दडलंय काय? खूप सारे आवाज त्यात, खूप सारे आवाज त्यात, खूप सारे आवाज त्यात.